नमस्कार सगळ्यांना, श्री गुरुदेव. तर संडे स्पेशल त्या दिवशी मी पालक पराठे केले होते, पालकपुरी केली होते संडे स्पेशल त्या दिवशी, पण त्याची रेसिपी राहिली होती. म्हटलं चला आज तुमच्या संग रेसिपी शेअर करावी. तर चला आज मी कामाला चालले होते, तयार झाले होते, पण अचानक इतकं माझे पाय वगैरे दुखाले, तब्येत खूप डाऊन वाटली, म्हणून मी आज कामाला गेले नाही. आणि सानवी पण शाळेत गेली नाही, माझी तब्येत बरी नाही म्हणून सानवी पण घरीच आहे, माझी लेक पण. तर आज आम्ही मायलेकीच आहे. तर तुम्हाला पालक पुऱ्याची रेसिपी शेअर करायची होती. कमेंट आली नाही कोणाची, पण फोनवर झालं होतं बहिणीचं बोलणं की रेसिपी टाकली नाहीस तू म्हणून. तर त्या दिवशी रेसिपी काढली, पण असं झालं की सकाळी म्हणजे मी रात्रीच पीठ मळलं होतं शनिवारी रात्री, आणि संडे स्पेशल रविवारी पुऱ्या करायच्या होत्या. पण पुऱ्यांचं असं झालं की पुऱ्या करायला मला नव्हतं वाटलं की आमचे मिस्टर, आमचे साहेब मला हेल्प करतील. ते करतेत नेहमीच, पण वाटलं नव्हतं की ते करतील म्हणून. पण ते म्हणले मी करतो आणि आज व्हिडिओमध्ये मी पण बोलतो. मग असं झालं की पुऱ्या तळत तळत आणि गप्पा मारत मारत व्हिडिओमध्ये बोलत बोलत तो व्हिडिओ दा बारा ते तेरा मिनिटाचा कधी होऊन गेला तेच कळलं नाही आम्हाला. त्यामुळं माझं काय झालं की पालक पुऱ्याचं रेसिपी टाकायची राहून गेली. तर आपले बरेचसे असे माझे रेसिपी आहेत की राहिलेत टाकायचे, तर ते अपलोड वगैरे करून डाउनलोड करून टाकायनं होईना मला. आणि काही काही ह्याला आत्ता face to face camera me video on करते. इतके दिवस जमत नव्हतं फेस टू फेस करायला. आणि म्हणजे आधी मी रेसिपी का हे करायची, व्हिडिओ बनवायची आणि नंतर आवाज देऊन टाकत होते. तर आता दोन तीन असे व्हिडिओ आहेत की मला आवाज देऊन टाकायचे आहेत, ते पण आज तुम्हाला येतील. आणि माझ्याकडे फेवरेट स्पेशल म्हणजे कढीची खूप छान आहे. माझी कढी सगळ्यांना आवडती माझ्या घरामध्ये, माझ्या मावशांना वगैरे, जास्त करून आईला आवडती आणि लहान मावशीला पण आवडती. तर तो कढीचा रेसिपी पण म्हणजे कढीचा व्हिडिओ पण राहिला टाकायचा, कढी कशी बनवायची. मी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवते, खूप टेस्टी असतं. तर पकोडे टाकून म्हणजे भजी, कढी भजी करायची ती रेसिपी केलेली आहे मी, पण मला टाकणं झालेलं नाही आहे ते. आणि काही कामामुळं राहतच होतच नाही आहे. बरेचसं असं मध्ये थोडा आजा आई आजारी होती, तर आई होती घरात, त्यामुळं बोलता येत नव्हतं, फेस टू फेस कॅमेरा जास्त असा आवाज वगैरे हे करता येत नव्हतं. पण ज्या दिवशी मी पूनम ताईंना भेटले, गावठी पूनम त्या ताईंना भेटले, त्या दिवशीपासून त्यांनी सांगितलं की फेस टू फेस कॅमेऱ्यात बोललेला तो व्हिडिओ व्यवस्थित जातो आणि व्ह्यूज वाढतो. तर ह्याच्यातलं काय माहिती नव्हतं, त्यांच्याकडनं बरीचशी अशी माहिती भेटली होती, म्हणून त्या पूनम ताईंना खूप खूप thank you. आणि त्या पूजा ताई पण आहेत, पूजा विनोद दादा भानोसे काहीतरी आहे त्यांचं, मला सरनेम माहिती नाही, पण पूजाताईंना भेटलेला मी त्या दिवशी व्हिडिओ टाकला होता. ते दोघी पण इथं पुण्यात आल्या होत्या त्यांच्या भाऊजाईकड. पूनमताई त्यांच्या भाऊजाईकडे आल्या होत्या आणि ती त्यांची भाऊजाई ती माझी बहीण आहे. आता त्यांनी कुणी कुठं म्हणजे तिनं तिचा पण व्हिडिओ चालू आहे, पण ती कुठं उल्लेख करत नाही आहे, तर काही हरकत नाही, पण मी उल्लेख करते तिचा. तिचं पण नवीन चॅनल ओपन झालेलं आहे, पुण्याची स्वाती बिरू चॅनल ओपन झालेलं आहे. पुण्याची
पुण्याचे बिरू सातू.
पुण्याचे बिरू स्वा सातू म्हणून सातू म्हणून चालू झालेलं आहे. तर त्या पण चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण मी व्हिडिओ काढलेला कुणाला दुनियेला चालत नव्हतं, पण आता तिने चालू केलं हे चालतंय, तर म्हणून मी त्या व्हिडिओ त्याच्या तिच्याबद्दल पण सांगते. कारण काय असतं, नाते वेगळे आणि यूट्यूब फॅमिली वेगळी. तर यूट्यूब फॅमिलीकडनं मी सांगते की मी माझं यूट्यूब चॅनल मला बरीचशी माहिती तिच्याकडनं भेटली होती आणि खूप जास्त म्हणजे खूप सपोर्ट तिने केला होता माझ्या चॅनल चाल चालण्यासाठी. मी केला होता चॅनल असाच चालू केला होता की थोडं माइंड छान राहतं, थोडंसं वेगळं टेन्शन होतं गेल्या वर्षाखाली, वर्षा दीड वर्षाखाली, त्यामुळं त्या टेन्शनमध्ये मी हा वे म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन केला आणि मिस्टरांनी सपोर्ट केलं होतं की चालू कर तू तुझं रेसिपीचं टाकायला चालू कर. तर मी रेसिपीचं तर पण टाकतच होते, पण पुन्हा नंतर नंतर स्वातीनीच मला असं, माझ्या बहिणीनीच असं आयडिया दिली की तू जिथं कुठं जातीस किंवा डेली ब्लॉग पण टाकत जा, तुझे रेसिपीचेच टाकतीस, शॉर्ट व्हिडिओ टाकत जा. बरीचशी माहिती तिनं मला दिली होती आणि तिच्या लग्नापासून बरेचसे व्ह्यूज आले होते, त्यामुळे तिला thank you thank you म्हणते मी, खूप thank you thank you. आणि आता तिची ननंदबाई गावठी पूनम त्या पण भेटल्या, त्यांच्यामुळं पण खूप असं म्हणजे चालू झालं. आणि तिच्या नंदचं हॅशटॅग ती टाकून मला व्हिडिओ टाकायला सांगत होती, तर त्यांना सगळ्यांना thank you thank you म्हणते मी. आणि परत एकदा सांगते की पुण्याची बिरी बिरू स्वाती चॅनेल चालू झालेलं आहे, त्या चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपलं पालक पुऱ्याची रेसिपी बघायला विसरू नका. तर माझा ते व्हिडिओ राहिला होता, त्यामुळे मला आता हा व्हिडिओ मी ते खास स्वातीसाठीच चालू केलेला आहे. माझ्या बहिणीने चॅनेल ओपन केलेला आहे नवीन, तिच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे मी. तिच्या पण चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सगळेजण. आणि बेल आयकॉनचं बटन विस दाबायला विसरू नका. आणि तिच्या चॅनलला करता येत तसं मला ज जसं आत्ता तुम्ही आत्तापर्यंत सपोर्ट केला तसं तिच्या पण चॅनलला सपोर्ट करा. आणि माझ्या चॅनलला पण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. खूप असा मोठा पाऊस येतोय आणि दोघीच मायलेकी घरी आहे, तर काहीतरी असं चमचमीत झमझमीत करून खातो. पाऊस चालू आहे, पाऊस म्हणले की गरमागरम भजी पाहिजेलेत, तर मी भजी करणार आहे, पण आत्ता नाही. आत्ता माझे दोन कामं बाहेर महत्त्वाचे आहेत, ते कामं महत्त्वाचे करून येते. पहिलं तर माझा दवाखाना करून येते मी आणि नंतर मग भजीचं तुम्हाला टाकते. दोघीच आहे, दोघींसाठी काहीतरी चमचमीत झमझमीत करून खाते. स्वयंपाक ऑलरेडी झालेला आहे. तर पुण्याची बिरू स्वाती चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबर करा. आणि तिचे पण म्हणजे व्ह्यूज वाढ वाढवा. मला माझ्या आतापर्यंत तिच्यामुळं मला सपोर्ट भेटलेला आहे. तर आता कुणासाठी चांगलं बी बोलू शकतं माणूस, वाईट बी बोलू शकतं आणि घरातलंच आहे त्यामुळं वाईट पण बोलू शकतं आणि चांगलं पण बोलू शकतं. पण मी नात्यात म्हणजे ना बहीण आहे म्हणून मी सांगत नाही आहे तुम्हाला, तर नवीन चॅनेल यूट्यूब फॅमिलीकडनं सांगत आहे. बहीण आहे म्हणून सपोर्ट करा म्हणत नाही आहे. यूट्यूब चॅनेल नवीन चॅनल चालू झालेला आहे आपल्या यूट्यूबच्या यूट्यूब फॅमिलीमध्ये नवीन एक चॅनल ॲड झालेला आहे, तर त्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पालक पुऱ्याची रेसिपी नक्की सांगा कशी होती ते. तर चला श्री गुरुदेव सगळ्यांना परत एकदा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुमच्या अशा छान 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 कमेंट येऊ द्या. आणि माझं फॉलचं मशीनचं कसं आहे ते नाही कमेंट आलं तर कमेंटमध्ये सांगा, मी तो कालच सोडलाय व्हिडिओ. बाय सगळ्यांना, श्री गुरुदेव. संडे स्पेशल नाश्त्याची तयारी चालू आहे बघा. इथं मी पालक घेतलेले आहे, अर्धा पा म्हणजे एक गड्डी नाही आहे, अर्धा गड्डी पालक घेतलेला आहे आणि पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं हे कट करून घ्यायचं आहे. पालक हे पौष्टिक आहे, मुलं खात नाही ती, माझ्याच घरात खात नाही ती पालकची भाजी कोण, ते गरगट्टा वगैरे डाळ पालक वगैरे अजिबात खात नाही आहेत. मग म्हटलं आता वेगळं काहीतरी करून पोटात पालक तर गेला पाहिजे, कच्चा तर पालक त्यांच्या घशात घालू शकत नाही आपण, तिरस्कार आहे पालकाचा. जे मुलं न खाणारे ते सुद्धा आवडीने खातील असं आपल्याला मस्त हे पालक पुऱ्या करायच्या. तुम्ही पराठे करू शकता किंवा पुऱ्या पण करू शकता. तर आता हे पटापटा पटा पालक आपल्याला कट करून घ्यायचंय. तर बघू शकता इथं पालक घेतलाय आपण कट करून आणि इथं आता अद्रक घ्यायचंय बारीक आपल्याला. अद्रक जास्त घ्यायचं नाही, अगदी थोडासा तुकडा घेतलाय मी किंचितसा. आणि मस्त आता याला बारीक चिरून घ्यायचंय ह्या अद्रकला आपल्याला. त्याच्यानंतर इथं एक मिनिट थांब, इथं सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या पण आपल्याला चिरून टाकायच्यात, कारण ह्या जर आपण अशाच बा टाकल्या अखंड तर हे होत नाही आहे वरती. तर हे बारीक चिरून का टाकायचं की हे बा पूर्ण मिक्सरमध्ये बारीक व्हावं म्हणून. ते बघू शकताय तुम्ही, मी इथे लसणाच्या पाकळ्या पण चिरून टाकलेल्या आहेत. पाच ते सात हिरवी मिरची टाकायची, ते पण मी बारीक तुकडे करून टाकत आहे. मोठे टाकले की होत नाहीत बारीक म्हणून टाकायचे. आणि पाणी टाकू वाटलं टाका, अगदी थोडंसं पाणी टाकायचं किंचितसं आपल्याला. तर इथं आता हिरवी मिरची आपण छान अशी चिरून घेतलेली.
तर आता ह्याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. चवीपुरतं आपण नंतर पिठामध्ये पण टाकणार आहे आणि थोडंसं ह्याच्यात पण टाकायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण एक पेलाभरच मी पाणी याच्यात टाकत आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला. पेल्याला पण कमी टाकलं तरी चालेल. तर आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता काय बघू शकताय तुम्ही, इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला जिरे पावडर टाकायची याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला ओवा टाकायचा याच्यामध्ये. नंतर हे पांढरे तिळे ते टाकायचे. तिळाने खूप छान अशी पुरी दिसती किंवा पराठे पण म्हणू शकता तुम्ही. तरी पण चार दाणे जिरेचे टाकलेले आहेत मी याच्यात. नंतर हळद टाकायची आपल्याला याच्यात. आणि आता हे पिठाला पाहिजे एवढं थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचंय आणि हलकंसं एक चिमूट ज्वारीचं पीठ टाकायचं आपल्याला याच्यात. आता आपल्याला याच्यामध्ये एक माप तेल टाकायचंय आणि जे आपण आता जे हे करून घेतलेलं आहे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचंय तेलामध्ये. हे जे पालक जे वाटून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये आपल्याला टाकायचं. ते आता एक जीव करून घ्यायचं आपल्याला. पालक याच्यामध्ये टाकलाय ना, मिक्स करून घ्यायचंय. ज्वारीचं पीठ अगदी थोडंसं टाकलेलं आहे मी नावाला. तर संडे स्पेशल मुलांसाठी काहीतरी, पालक खात नाही आहेत आवडीने, पालेभाज्या कुठल्याही खायला मागत नाही आहेत मुलं माझे. माझे स्वतःचे सांगते मी, दुसऱ्यांचे मला माहीत नाही खातेत का नाहीत ते, कारण दुसऱ्यांचा विचार करायचा सोडून दिले आता आपण सध्या. आपले नवरा, दोन मुलं आणि आपलं घर परपंच एवढाच बघायचंय. तर बघू शकताय तुम्ही हे अशा प्रकारे घट्ट आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता एकदम घट्ट असं मळलंय बघा तुम्ही, एकदम घट्ट मळायचे आणि पुऱ्या करायच्यात आपल्याला ह्याचे. तुम्ही पराठे पण करू शकता किंवा पुऱ्या पण करू शकता. तर छान आता हे मुरू द्यायचंय, कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं छान मऊ होऊ द्यायचे पीठ आपल्याला. संडे स्पेशल नाश्ता म्हणून टाकतेच आहे व्हिडिओ, तर नक्कीच बघा हा व्हिडिओ. छानपैकी असं मऊ करायचंय, कारण संडेशिवाय कुणाला वेळ नसतो स-, सहसा. आता सोमवारपासून मी पण कामाला चालले, एक हप्ता झाला आता.